आता आपल्याकडं जो CNG निघतो तो माहिती आहे तुम्हाला, समुद्रातनं निघतो. जे डिझेल निघतं, पेट्रोल निघतं, ते सगळं पृथ्वीच्या पोटातनं निघणार आहे. पण हे रेडीमेड मटेरियल आहे. हे एक दिवस समजा 20 वर्षानं, 30 वर्षानं, 100 वर्षानं संपणार आहे हे. म्हणून त्याला पर्याय बायो CNG जे आहे, म्हणजे इथेनॉल बायो एनर्जीमध्ये येतं आहे. आपलं जे बायो CNG आम्ही आता तयार करतो CBG, ते त्याच्यामध्ये येतं आहे. म्हणजे आपल्या देशाला जगामध्ये आपल्या देशात इतकं पोटेन्शियल आहे की सूर्यप्रकाश आपल्याकडं 12 तास असतो. इतर देशामध्ये बघा तुम्ही बघितलं तर तिकडं 4 तास, 5 तास, 6 तास सूर्यप्रकाश. काय काय असे देश आहेत उत्तर आणि ध्रुव प्रदेशामधले की तिथं फक्त सूर्यप्रकाशच नसतो, 24 तास अंधारच असतो. आणि सूर्यप्रकाश म्हणजे सांगतो आपल्याला खूप मोठी देणगी मिळालेली आहे आपल्या देशाला. सूर्यप्रकाशामुळं ही झाडं जी आहेत ना, यात कार्बन तयार होतो, त्याच्यातलं अन्न तयार होतं, कर्बोदकाची क्रिया होते आणि या देशाचं भवितव्य कुणाला काय जरी वाटलं तरी मी ठामपणे सांगतो, उज्ज्वल भवितव्य आहे आपल्या देशाला. आणि आपण देशामध्ये जन्मलो आहे म्हणजे आपण सगळी भाग्यशाली माणसं आहेत. आणि सगळ्या या लोकांना, इथं जमलेले जे लोक आहेत त्यांना आम्ही नमस्कार करतो, त्यांचं अभिनंदन करतो. मला इथं संधी दिली चेअरमन म्हणून संस्थापक, त्याच्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. या वैभवशाली भारतामध्ये आमचा जन्म झाला, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पुन्हा एकदा आपल्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष बी. व्ही. जाधव साहेब यांनी सांगितलं, शिक्षणाला पर्याय नाही. आणि आज आपण या वैभवशाली परंपरेने नटलेल्या आणि या समृद्ध भारतामध्ये आपण एक सुजाण नागरिक म्हणून जगतो आहोत, याचा पुन्हा एकदा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे.
जय श्रीमान. श्रीमान, परेड विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ श्रीमान. जय श्रीमान. परेड कमांडर, परेड को मार्च करो. परेड सावधान. परेड पीछे बढ़. परेड सामने से परेड चल.
भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Jakraya Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज 77 वर्ष स्वातंत्र्यास पूर्ण झाले आणि 78वा हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करीत आहोत. तर या प्रसंगी आज आपल्या या जकराया कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर, त्याचबरोबर पूर्णवेळ संचालक राहुल जाधव सर आज ध्वजारोहण पूर्ण करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. त्याचबरोबर कामगारांसाठी राहण्यासाठी मोठी वसाहत याचंही भूमिपूजन आज झालेलं आहे. आज Jakraya Parivar शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव धडपडत राहणारा हा एक Jakraya Parivar आणि या जकराया परिवाराचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर इथं आज आहेत. आपण त्यांच्याशी थोडंसं हितगुज करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज 78 वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झाले. आपल्या देशापुढील आव्हाने आणि आपण करीत असलेले कार्य ही एक देशसेवाच आहे. आपण काय सांगू इच्छिता की या देशापुढील आव्हाने काय आहेत आणि काळाची गरज काय?
आज 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वप्रथम मी सर्व जकराया शुगरचे कर्मचारी, अधिकारी, सभासद सर्वांना, शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा. आणि आपण जो प्रश्न विचारला आहे महाजन साहेब, त्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतंय की जकराया शुगरच्या माध्यमातून आपण इथेनॉल निर्मिती करतोय, CNGची निर्मिती करतोय, तसेच पोटॅश फर्टिलायझरची निर्मिती करतोय. हे तिन्ही प्रोडक्ट जे आहेत ते रिन्युएबल प्रोडक्ट आहेत, म्हणजे ज्यांचं पुनर्निर्माण केलं जाऊ शकतं. आणि ऊसा जो काही ऊस आपल्या कारखान्याला येतोय गाळायला, त्याच्यापासून निर्माण होणारे हे प्रोडक्ट आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकलचा वापर किंवा कुठल्याही प्रकारचा एक्सटर्नल प्रोडक्ट कुठलेही इनपुट म्हणून यूज केलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे. आणि या तिन्ही प्रोडक्टच्या माध्यमातून आपण देशाचा जो काही इम्पोर्ट आहे तो इम्पोर्ट कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि असं जर भारतामधल्या 500 कारखान्यांनी जर या पद्धतीची जर सस्टेनेबल एक प्रोडक्शन चेन जर राबवली तर मला वाटतंय आपल्या देशाचं कमीत कमी 1 लाख कोटीचं इम्पोर्ट वाचेल आणि बराचसा परकीय चलन निधी जो आहे, जो आपला बाहेर जातो देशातनं, तो थांबवण्यामध्ये यश येईल, असं मला या प्रसंगी सांगावंसं वाटतंय.
सर, पुन्हा एकदा मी विचारतो, आज शेतकऱ्यांच्या कल्याणार्थ, शेतकऱ्यांच्या हितार्थ आपण पोटॅश फर्टिलायझरची निर्मिती केली, ती ग्रॅन्युल स्वरूपात आपण सर्वांना उपलब्ध करून देत आहात. राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जेवढा तयार झालेला पोटॅश फर्टिलायझरचा माल आपण शेतकऱ्यांना खुला करून दिलेला आहे. आपण इथेनॉल निर्मिती करतो. भारताच्या या 2025च्या या व्हिजनमध्ये E20चं स्वप्न आपण भारताचं साकार करताय. त्याचबरोबर आपण CNG देताय, म्हणजेच बायोफ्युल, ज्या बायोफ्युलमुळे परकीय चलन आपल्या भारताचं आपण वाचवताय. ही एक प्रकारे देश सेवाच आहे आणि आपल्या या कर्तृत्वाला आणि आपल्या या कामाला पुन्हा एकदा सर्व आमच्या प्रेक्षकांचे पुन्हा एकदा सलाम. मी पूर्ण वेळ संचालक यांनाही विचारू इच्छितो, सर, आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत, तर या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण वृक्षारोपणही केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, आमच्या प्रेक्षकांना आपण आवर्जून या स्वातंत्र्य दिनानिमित्त काय सांगाल?
आज 78वा स्वातंत्र्य दिन आपण सर्वजण साजरा करीत आहोत. त्यानिमित्त मी सर्व सभासदांना, प्रेक्षकांना शुभेच्छा देतो. आणि आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्तानं आज एक चांगला शुभारंभ म्हणून हा वृक्षारोपणाचा आज कार्यक्रम घेतलेला आहे.
वृक्ष हे वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असते, तर त्या दृष्टीनं आज सुरुवात म्हणून चांगली एक वृक्षारोपण आपण काम हाती घेतले आहे. मी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो स्वातंत्र्य दिनाच्या. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वनचरी सोयरी. आज या वृक्षारोपणाचा कार्यक्रम, त्याचसोबत कामगारांसाठी वसाहतीचं भूमिपूजन या प्रसंगी झालं. देशहित चिंतना विन दुजी कथा ना आवडो, तुझ्या समुची आमची तनुही तुझ कार्य पडो, या उक्तीप्रमाणे देशासाठी आणि समाजासाठी कायम सदैव प्रयत्नशील असणाऱ्या जकराया परिवाराचे नवीन नवीन उपक्रम. आत्ताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि या कार्यक्रमानिमित्त आमच्या या गावचे, वटवटे गावचे प्रतिष्ठित नागरिक बिरू सर यांनाही मी हितगुज साधू इच्छितो. बिरू सर, आजचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला, आपणास काय वाटते?
नमस्कार. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण जकराया परिवाराच्या वतीने Jakraya शुगर लिमिटेड फॅक्टरीवरती ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आपल्या कारखान्यामध्ये जे बाहेरगावी कामगार असतील या कामगारांसाठी वसतिगृह याचंही भूमिपूजन झालं. त्यानंतर आपल्या जकराया परिवाराचे व आपल्या सर्वांचे सर्वेसर्व संस्थापक, जकराया कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष बीबी जाधव साहेब यांच्या संकल्पनेतून व सचिन दादा युवा शक्ती फाउंडेशनच्या वतीने आज जकराया कारखाना ते वटवटे, वटवटे ते वाघोली आणि जकराया कारखाना ते येनकी आणि येनकीवरून जो बेगमपूरला जाणारा रस्ता आहे हा पूर्ण ह्या परिसरातील सर्व रस्त्यांच्या बाजूला वृक्षारोपण
त्याचबरोबर वटवटे ते जामगाव
करायचा हा संकल्प ठेवून आज आपण सुरुवात केलेली आहे. आणि साधारणतः कमीत कमी आज 11 ते 15 हजार झाडांची संकल्पना या परिसरामध्ये प्रत्येक नागरिक असो, प्रत्येक शेतकरी असो, कुणालाही कधीही आपल्याला जर अडचण आली तरी कधीही आपण रात्री बेरात्री जरी सचिनदादा यांना कॉन्टॅक्ट साधला तरी ते आम्हाला मदतीला धावून येतात. असे हे सचिनदादा. आणि इथून पुढे आम्ही या परिसरातील सर्वजण युवक तरुण यापुढे जे सचिन मालक एक चांगल्या रोजगार असो किंवा उद्योग असो, यांनी आम्हाला प्रत्येक वेळी युवकांना मार्गदर्शन करत आम्हाला पुढे दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि करीत आहेत.
दिशा देण्याचं काम केलेलं आहे.
त्यामुळे यापुढे आम्ही ह्या आमच्या आसपास 10-20 खेड्यामधील सर्व युवक आम्ही ठामपणे आज या जकराया परिवाराच्या सदस्य म्हणून आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी राहणार आणि राहतो, असं एक आज आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही निश्चय करून सर्वजण युवक आम्ही सचिन दादांच्या पाठीमागे आहे.
धन्यवाद बिरू सर, धन्यवाद. This is the new era, this is the new era which is built up the nations, and Jakraya Parivar always helpful to build up the nations. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत करतो आणि आभारही मानतो. देशाच्या सेवेकरता आणि देशाच्या विकासाकरता सदैव कायम प्रयत्नशील असणारा Jakraya Parivar. धन्यवाद. येणाऱ्या या जकराया शुगर परिवाराचे सर्व संचालक, त्याचबरोबर कार्यकारी संचालक आणि कारखान्याचे माननीय संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब यांना पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने आपणास सलाम. भारत.